शेतकरी मित्र हो नमस्कार. परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्र हो, आज आपल्या डाळिंब प्लॉटमध्ये बहाराचं नियोजन आपण या बहारामध्ये करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, डाळिंबाच्या बहार नियोजनामध्ये सर्वात पहिलं जे काम आपण आपल्या प्लॉटमध्ये करत आहोत ते आहे छाटणी झालेली आहे. छाटणी झाल्याच्यानंतर आपण प्लॉटला इथरेलही घेतलेला आहे, परंतु बागेला पाणी फोडण्याच्या अगोदर रेग्युलरली जो डाळिंबामधला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे तो आहे पिनहोल बोररचा. आणि पिनहोल बोररच्या कव्हरेजसाठी आज आपण आपल्या प्लॉटमध्ये खोडं धुण्याचा कार्यक्रम किंवा खोडं धुणं आपल्या प्लॉटमध्ये चालू आहे. तर शेतकरी मित्र, खोडं धुण्यासाठी आपण प्राधान्यानं चार गोष्टी त्या ठिकाणी वापरल्या आहेत. शेतकरी मित्र हो, डाळिंबामध्ये तेल्यानंतर जर सर्वात मोठा रोग कुठला असेल तर तेल्या डाळिंबामध्ये तेल्यानंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठला असेल तर तो पिनहोल बोरर आणि शॉर्ट होल बोररचा आहे आणि तो सहजासहजी शेतकरी मित्र हो लक्षात येत नाही. तर मित्रांनो, त्याच्या नियंत्रणासाठी प्रत्येक आमोशेच्या वेळेस एकदा खोडं धुण्याची रिकमेंडेड बऱ्याच शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त किंवा तज्ज्ञांच्या व्यतिरिक्त केली जाते. परंतु प्रत्येक बहा महिन्याच्या आमोशाला खोडं धुतल्यानंतर साल तडकणं, साल जाणं हा सुद्धा बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती प्रॉब्लेम हा शेतकऱ्यांना भेडसावत आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं खोडं किती वेळेस धुतले पाहिजे? तर सालामध्ये तीन वेळेस बहार चेंज होताना, प्रत्येक ऋतूच्या चेंज होताना पिनहोलचे खोड धुतले पाहिजेत. आणि पिनहोल असतं कुठं हा सुद्धा आपण तुम्हाला सांगू इच्छितो की पिनहोल हा जमिनीच्या खाली तीन इंचापर्यंत जो पिनहोल असतो तो कव्हर करणं खूप मो महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं बहार धरताना आता आपण आंबे बहाराची तयारी करत आहोत, डिसेंबरला पाणी फोडत आहोत, पण आंबे बहाराची तयारी करत असताना पिनहोलसाठी आपण काय करत आहोत तर मित्रांनो, आपण या ठिकाणी खोड धुणं धुत आहोत. तर त्यामध्ये आपण पहिल्यांदा स्लेअर प्रो एक एम एल स्लेअर प्रो घेत आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण वापरत आहोत टिल्ट, जे की सेराटोसिस्टीसाठी सारा सुंदर काम करतं, म्हणून आपण टिल्टची या ठिकाणी त्याच्यामध्ये एक एम एल टिल्ट घेत आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण वापरत आहोत शॅम्पू. आता शॅम्पू का वापरावा तर वॉश टेम वॉश होण्यासोबत सुंदर स्टिकर म्हणून सुद्धा शॅम्पू काम करतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये शॅम्पू या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि यानंतर जो आपण चौथा कंटेंट वापरलेला आहे, जो आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याने वापरला नाही किंवा वापरलाही नसेल, तो आपण त्याच्यामध्ये वापरतो आहोत झिंक ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं यारा कंपनीचं झिंक ट्रॅक म्हणून सातशे जे प्रोडक्ट मिळतं, आपण ते झिंक ट्रॅक सातशे वापरत आहोत. आता झिंक ट्रॅक सातशे वापरण्याचा सर्वात मोठा जो उद्देश आहे, हा आपण हा फर्स्ट टाईम झिंक ट्रॅक सातशे वापरत आहोत. परंतु झिंक ट्रॅक वापरण्याचा मुख्य उद्देश एकच आहे की आपल्या झाडाची जी साल कडक होऊन आपण वेगवेगळ्या प्रकारचे अतिरिक्त पाणी त्या झाडाच्या खोडावरती टाकत आहोत, त्याच्यामुळं झाडावर होणारे दुष्परिणाम आणि झाला झाडाच्या खोडावरती येणारं रिॲक्शन, ते रिॲक्शन होऊ नये आणि झाडाची साल तडकू नये किंवा साल तडकून त्याच्या वाट्या होऊ नये. आणि वाट्या जर झाल्या तर पिनहोलच्या भुंग्यांना फास्ट तिथे जागा राहते, लपण तयार होतं आणि साऱ्यात जास्त त्रास तिथं होतो. त्यासाठी ती लपण होऊ नये आणि लपण न व्हावं आणि साल न निघावी यासाठी आपण झिंकचा या ठिकाणी प्रयोग करत आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपण या चार गोष्टीची ड्रिंचिंग या ठिकाणी झाडाला करत आहोत. तर मित्रांनो, पाणी किती आपण झाडासाठी वापरतो तर प्रति लिटर प्रति झाड एक लिटर आपण या प्लॉटसाठी झाडाचं पाणी आपण या ठिकाणी वापरतो. तर ड्रेंचिंग कसं करतो आपण ब्लो ब्लोअरच्या आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं त्या ठिकाणी त्याची ड्रिंचिंग या ठिकाणी करतो. तर मित्रांनो, हा आपल्या सिरीजमधला पहिला व्हिडिओ होता. आपण असे वेगवेगळे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणार आहोत. उद्याचा जो आपण सिरीजमधला व्हिडिओ टाकत आहोत की तो बागेला नेमकं पाणी किती वेळ देत आहोत, आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करत आहोत, या संपूर्ण सिरीज आज आपण इथपासून सुरू करत आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचं Pratap_shelke_patil हे ॲग्रीटेकचं चॅनल प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.